नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वडगाव हवेली येथे भव्य दिव्य ओपनचं पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात एकूण बावन्न गट पळाले. त्याच्यानंतर मित्रांनो सेमीला काटाकीर लढती होणार होत्या. पहिल्या सेमीमध्ये आज मित्रांनो अर्जुन आणि राजाने एक मोठा सेमी होता तो, त्या सेमीमध्ये मित्रांनो बाजी मारली. बकासूर आणि लखनचा पराभव केला. एक मैत्रीपूर्ण चांगली लढत झाली. निकाल रेषेवरती मित्रांनो लखन आणि बकासूरने पण चांगली टक्कर दिली राजाला आणि अर्जुनला, परंतु निकाल घेतला तो अर्जुन आणि राजाने. या गाडीला फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. त्याच्यानंतर मित्रांनो लगेच सेमी क्रमांक दोनमध्ये पंचमिंद केसरी सर्जा आणि नंद्याची गाडी होती. या सेमीमध्ये कॉकटेलसुद्धा होता आणि मित्रांनो नामांकित नंदी होते. आणि यासुद्धा नंदी याच्यामध्ये मित्रांनो या सेमीमध्ये पंचमिंद केसरी सर्जा आणि नंद्याने मित्रांनो निकाल रेषेवरती चांगला असा निकाल घेतला. सर्जाची चांगली अशी साथ दिली नंद्याने. नंद्यासुद्धा टॉपचा नंदी आहे आणि गाडी फायनलसाठी पात्र झाली. पित्री लाईव्हवरती जाऊन सेमी क्रमांक दोन बघू शकता. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.